दिवसाला चारशे पाचशे रुपये कमवते, त्याच जागी मी दिवसाला चार पाच हजार रुपये पण कमवले पाहिजेत. हा, म्हणजे असं जास्त डबलीने विचार केला आणि करायला पाहिजे, विचारायला कुठं पैसे लागतात. <laughs> मी निलोफर अमजद मुजावर, पेरणे गाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे. की आम्ही दिवसाला दोन टन दाणे काढतो. आउट ऑफ कंट्रीमध्ये एक्सपोर्ट होतो हा माल.
हां.
म्हणजे याचे जे दाणे आहेत त्या दाण्याला वाफ दिली जाते, त्याच्यानंतर काय कोल्ड स्टोरेज वगैरे केले जातं मायनस डिग्रीमध्ये, आणि मग पॅकेजिंग करून हे सौदीची वगैरे ऑर्डर असते आमच्या कंपनीला.
हां. अच्छा.
म्हणजे शेतकरी पोच करतात आमच्याजवळ हा माल, आणि काय बाजारभाव असेल त्यानुसार त्यांना त्यांची किंमत दिली जाते.
हां, हां.
पहिले पाला काढला जातो, त्याच्यानंतर या कणसाला असं दुभागलं जातं आणि दोन फोडी केल्या जातात, जेणेकरून आपल्याला दाणे काढायला असं सोप्या पद्धतीने केलं जातं.
हां.
ही सोललेली मका आमची फिक्स कंपनी आहे, त्या कंपनीला आम्ही हे दाणे काढून देतो.
हां. अच्छा.
दाणे काढून दिल्यानंतर हा माल खाण्यासाठी वापरला जातो. आपल्या इंडियामध्ये तर शक्यतो याचं खाणं आहे पण जास्त नाही, तसा बाहेर आउट ऑफ कंट्रीमध्ये एक्सपोर्ट होतो हा माल.
बाहेर माल जातो? हां.
म्हणजे याचे जे दाणे आहेत त्या दाण्याला वाफ दिली जाते, त्याच्यानंतर काय कोल्ड स्टोरेज वगैरे केले जातं मायनस डिग्रीमध्ये, आणि मग पॅकेजिंग करून हे सौदीची वगैरे ऑर्डर असते आमच्या कंपनीला.
हां. अच्छा.
मटेरियल स्वतः मी खरेदी करते, म्हणजे कोणत्या कंपनी पहिले मी करत होते कंपनीकडून काम, पण आता मी पाच वर्ष झाले स्वतःची खरेदी करते आणि स्वतः कंपनीला विक्री करते.
हां. क्या बात!
बारा महिने चालू असतं काम हे. दीडशे पावणे दोनशे किलो दाणे काढणारी पण महिला आहे. साडेचारशे पर्यंत पण हजेरी महिन्याला, ते रोज दिवसाला साडेचारशे रुपयापर्यंत पण जास्तीत जास्त पाडणारे पाडतात.
बाकी मग
कमीत कमी वाल्या दोनशे अडीचशे वाल्या पण आहेत माझ्याकडं. म्हणजे असं नाही की तुम्ही नोकर वर्गच नाही राहिला पाहिजे, मी पण शिकूनच मालक झालेले, तुम्ही पण शिकूनच मालक झालं पाहिजे.
साधारणतः एक मानधन किती मिळत असेल महिन्याला एक अंदाजे?
तरी पण आहे ना सत्तर हजाराच्या घरात आहे.